खांडोळा तामसूळ येथील मधू गावकर हे एक यशस्वी शेतकरी म्हणून त्यांच्या परिसरात नावाजले आहेत वयाच्या सातव्या वर्षी त्यांनी आई वडिलांसह हो, भात काम सुरू केलं त्यानंतर ते सरकारी नोकरीत रुजू झाले पण त्यांनी ती सोडली आज ते बहात्तर वर्षाचे आहेत पण आजही ते शेतात काम करतात पाहूया हा रिपोर्ट हे पहिले सगळे खडप असले हे जे काय जावपाचे नू असे चित्ताले माझ्या सुद्धा तसे दिसताले पण ज्या वेळात हा पर्यावरणात येलो हा एक झाडाचा जातीचं दा, सारखं सुचकरी पहिलीपासून सात वर्षापासून सा आवपला काम करत असता पण मागी जे एन्वारमेंटात येलो न पोली माझ्या तकलेन एक एक नवे नव्या शेताबद्दल विचार घेऊक लागले आणि ह्या जाग्यावर खडपाच्या जाग्यार हावे माती घातली माती घातली म्हटले हे काम मातेचे एका फुले हा ना थोडी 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 घातली आणि जशी माती जाता तशी तशी ही वडली जी झाडं झाल्या ती झाडां वडली जाऊक लागली त्याच्यानंतर आणि थोडी आणि थोडी करून दोन चार वर्सांनी ही हांवें आता झाडां लावल्या ह्या झाडाक आता फक्त हे दोन वर्सां झाल्यात ही जी ह्या सायजीची आसा आंक दोन वर्सां झाल्या ह्या पावसांत आणि बाकीची जी न्हू त्यांना तीन वर्सां चार वर्सां झाल्या तर एक हे सारखी गजाल म्हणजे आम्ही करपाक प्रत्येक मनशान जाय की पळय ही ही समाजाक दाखवून दिल्या तुम्ही निसर्गाच्या संदर्भात उलयले न ऐक पळला आणि आयकला की तुम्ही पर्यावरण प्रेमी आणि तुमचे काम पर्यावरणाच्या दृष्टिकोनातल्या खूप सो पर्यावरणाच्या दृष्टिकोनातल्यान तुम्ही कसले काम करता आणि तुम्हाला कोणाकडल्यान हे प्रोत्साहन मिळ पर्यावरणाच्या दृष्टीने मागे दोघ जण गुरु समके एक म्हणजे आमचं राजेंद्र केरकार केरी रावता ते पर्यावरण मोठे तज्ज्ञ ते आणि दुसरे आमचे डॉक्टर माधव गाडगे जे पश्चिम घाटाचे सर्वे असताना चेअरमेन असले ते ह्या दोघांकडे जेव्हा माझा हे येलो ते माझ्या बिजनेसाक सुद्धा सोडून हा त्यांच्याबरोबर जो रावलो नो ततुरसून हे मला पर्यावरणाची सगळी माहिती मिळली आणि माहिती मिळून ज्या वेळा तिची माहिती मिळून तू त्या कामात वयता त्यांना ते काम करपाक जाय हे आमक सारखे कळून येतात माझ्याबद्दल पर्यावरणाच्या दृष्टिकोनातल्या तुमका आज महाविद्यालयातल्या हायस्कुलांनी खूप आमंत्रण येतात जे करून त्यांना किती हे दिवस प्रोत्साहन दिवसात त्या वेळार तुम्ही तांका कशा एनकरेज करता भुरग्यांक हा प्रत्येक भुरग्यांक आमच्या इस्कुलात जेव्हा वता त्यांच्याकडे अशी मागणी करता की तुम्ही निसर्गाकडे निसर्गाकडे येल्यार निसर्ग आमका जगूंक दोरूक शकता आम्ही जगूंक शकता आमची ही धडगड या पृथ्वीचेर ना म्हणून प्रत्येकान कितकोय जरी मोठो शिंकलो तरी जेन्ना तो घर बांदता न्हू तेन्ना तेणी तेज्या देगेक त्या घराच्या भातूर सायडीक झाडां म्हणटा ती लावूच जायी आणि प्रत्येकान चिखला कडेन मातये तो आपलो माथो हो टेकून काम करपाक जाय आनी कसलीं कसलीं झाडां तुमच्याकडे असा आसा म्हाका सांगपा हें आतां झाडां आसा तुमी डाबरीची आणि पळय आनी काळाबळी घातल्या मागे तुजी मस्काची घातल्या आंबे घातल्या सकयल तुगेलें कवाथय घातल्या केळी घातल्या पपायो घातल्या आणि हवे काट्याकणग्य काट्याकणग्य घातल्या म्हणजे हे आता साधारणस किती तेप झाला घालत हे आता पाऊस पडलेला भेडे घातल्या आता निघतो आम्ही आता, आता रुजून येतात चौथीक सारखो भेणो मेटलो तसेच ही असा ते पाऊस पडना बरोबर घातल्या ह्या फळांच्या झाडा बरोबर तुम्ही भाजी करता सो आता हे जे भाजी जी तुम्ही घाल्या आणि कसली कसली भाजी घाल्या भाजी घातल्या म्हणजे आता आम्ही भेणे घातल्या चिबडीनी घातल्या तवशिणी घातल्या हे तीन दिन गाता गात आणि गात हे तुका आता भाजी केव्हा मेळली हे आता बरोबर चौथीक मेळली निसर्गाकडे तुकूच निसर्ग तुझ्याकडे येतात हे आता पळे बियो हे आता पक्ष्यांनी खाऊन हा उडेल्या आणि ह्यो तारवटे मिरसांगीचे रोप्या झाल्या हे रोप्यांक जर बरे बसून कुयदाद करून आम्ही लायली न्हू झाल्या ह्याका कितकशोच तारवटी मिरसांगो आमक मेळलो आणि मिरसांगो इतकं मारग असा की ह मिरसांगो असा तो शेवचिवड्याक वापरता आणि तुगेल्यो पापडांक वापरता ही स्पेशलिटी हे झाड हे नाही भिंडीचे म्हणजे कोकम हेका आता दोन आतां ते दोन आणि वर्सांनी म्हणजे लागा राजू असे पण कितल्या वर्षांनी भिंडीचे झाड साधारणशे तसे कुद करीत जाल्यार पांच वर्सांनी लागूकच जाय ओके म्हणजे आज तुझेकडे भिंडीची असा काळांची असा कोकमू असा म्हणजे इकोकम असा म्हणजे भिंणं मला सांग हे ह्यांना तू सारे कसले वापरता सारे हे फक्त पर्यंत ऑर्गेनिक वापरणार हा कॅमिकल साऱ्याचे सारको विरोध माझा हा जास्त करून हे ऑर्गेनिक झाले शेण गांडूळ खत आमच्या बोकडांची लेणी मागीर सुके शेण हे त्यांना खाऊक घालत आणि चुलींची राख मिळत जे ती घालता

जी खडपाळ जमीन जी पण आता या खडपाळ जमिनीत हे माड कसे घाले माड घातले म्हणजे आम्ही पूर्ण काम करताले हा आणि दोतोर सत्तारंभी असा पण तळे साफ करताले थंय म्हाका हे सगळे माड मिळ आता माड खं लायतलो काय म्हणून विचार केलो आणि ते सगळे माड झाले लायले ते आता जवळ जवळ लागत पोझिशनार असा साधारण कितले माड घाले सोळा माड घातले ओके आज एका ऍग्रिकल्चर हा केले सात वर्सांब बहात्तर वर्षां सुमार जाईल आली आणि पूर्णपणे सो अॅग्रिकल्चरां पूर्ण युवकांना किरे संदेश दिता हा युवकांना इतकेच मागता की केले मोठे जाया तुम्ही वडल्या पोस्टाचे बसा पण ह्या भूमीकडे आम्ही सारखे म्हणतात ते आम्ही प्रत्येकान म्हणतात ते अग्रिकल्चरात शेतात वचू बागायतीत वचू खचू की आम्ही हे केल्याशिवाय आमकां सूख म्हणता ते मनशांचे ना हे जर करीत हे जर टिकून दवरीत तर आमका सूख मेळले बंगल्यानी कॉंक्रिटच्या रावले म्हणून सूख मिळचे ना आम्ही निसर्गाकडे वचपूक जे आम्ही निसर्गाकडे वतना निसर्ग आमच्या फुड्यान येतात आज आम्ही असा खांडोळ्या बिकी खांडोळा ग्रामपंचायत परिसरात हो सगळ परिसर तुम्ही पळता असतं असं सुंदर असा हो परिसर असा हो वास्तविक हो जागो जर पहिलीचं जर पळत आणि आताचा जागो पळत हातून खूप डिफरन्स असा हो हो जागो म्हणजे पहिली खडपाळा असं हो जागो आशिल् आणि आज ह्या जाग्यात वडली वडली झाडां दिसत काजू दिसता आंबे दिसता पणस दिसता विविध प्रकारचे आज झाडां दिसती पडटा आमकां ही झाडां बेटीत जायना हाज्या फाटल्यान कश्टय भरपूर असा हो बेट्टी खांडवा पंचायतीतले तामसुले गावात रावपी एक पारंपारीक शेतकरी बाब मधू गावकार लहानपणा सावन कबाड कष्ट करीत आयोग सात तो शेती काम करता आणि ते आजपर्यंत हे काम करीत असा मध्यंतरी ताणे सरकारी नोकरी केली पण ती तेप च टिकू शकलो ना ती नोकरी सोडली आणि पडठो ह्याच व्यवसाय आयलो आज आम्ही पळत झाले ताने हंगा विविध प्रकारची ही जागा जी खडपाळ जागा ह्या खडपाळ जागे ताणे विविध प्रकारची झाडां लाय आणि कां झाडां पीक दिवप लागल्या आणि काही झाडा जी असा लहान असा ती तीन वर्सांनी ताका संपूर्ण पीक देतले